नमस्कार. मराठी महिने एक ओळख या सिरीजच्या दुसऱ्या भागात तुमच्या सर्वांचं स्वागत. Hindu पंचांगाबद्दल आपण मागच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतले. याच पंचांगातील पहिला महिना म्हणजे चैत्र. 2025 हे वर्ष सुरू होऊन 3 महिने झाले आहेत, पण आपल्याकरता आपले नवीन वर्ष म्हणजे चैत्र प्रतिपदा. वर्षाचा पहिला दिवस म्हणजे एक मोठा मराठमोळा सण, तो तुम्ही ओळखलाच असेल. या महिन्यात अजून काय काय खास असतं ते आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेऊया. चैत्र पंचांगातील महिन्यांची नावे ही नक्षत्रांवर आधारित आहेत. ही माहिती आपण आपल्या पंचांगवरच्या व्हिडिओमधून जाणून घेतली. चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र हा चित्रा नक्षत्रात असतो. या महिन्याला म्हणून चैत्र असे म्हणतात. ग्रेगेरियन कॅलेंडरमध्ये मार्च ते एप्रिल या महिन्यामध्ये चैत्र महिना येतो. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे आपला मराठमोळा सण गुढीपाडवा. नवीन वर्षाची सुरुवात अगदी उत्साहाने सुरू होते. तसेच उत्तर भारतात चैत्र नवरात्री सुद्धा सुरू होते, जी ram navami ला संपते. या महिन्यात बरेच सण आपण साजरे करतो, पण त्याआधी हा महिना का खास मानला जातो हे बघूया. चैत्र शुक्ल प्रतिपदेला ब्रह्मदेव यांनी विश्वाची निर्मिती केली अशी मान्यता आपल्या Hindu धर्मात आहे. तसेच विष्णुदेव यांनी आपल्या मत्स्य अवतारात मनु यांना प्रलयाची पूर्वकल्पना दिली होती आणि एका बोटीतून मनुने आपल्या परिवारासहित सप्त ऋषींना एका सुरक्षित जागे नेऊन वाचवले. मानवजात वाचली आणि हे सगळं चैत्र महिन्यात घडले असे वाचण्यात येते. चैत्र महिन्यातल्या चैत्रांगण याबद्दल तुम्ही ऐकलं असेल. चैत्रात अन्नपूर्णा देवी म्हणजेच माता पार्वती आपल्या घरी महिनाभर राहायला येते असे समजलं जातं. तिच्या स्वागतासाठी अंगणात रोज रांगोळी काढली जाते, जिला चैत्रांगण असे म्हणतात. फुलं किंवा डिझाईन न काढता या रांगोळीत काही खास गोष्टी काढल्या जातात. देवी पार्वतीच्या रूपाला शोभेलशी तिची शस्त्रे म्हणजे शंख, चक्र, गदा, तिची वाहने म्हणजे गाय, हत्ती, कासव, नाग आणि गरुड असतात.
त्याचबरोबर कंगवा, फणी, करंडा, आरसा अशी सौभाग्य लेणी, सुवासिनीच्या ओटीचे ताट आणि तुळशी वृंदावन अशा गोष्टी पण या चैत्रांगणात काढल्या जातात. महिनाभर आपल्या घरी एखादा खास पाहुणा आलाय असे वाटते, म्हणून अन्नपूर्णा देवी करता रोज खास नैवेद्य देखील दाखवले जातात. बऱ्याच घरांमध्ये आजूबाजूच्या सुवासिनींना बोलवून हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो. वैशाख शुद्ध तृतीया म्हणजे अक्षय तृतीयेपर्यंत अन्नपूर्णा देवीची पूजा केली जाते. तुमच्या घरी असं काही खास असल्यास तुम्ही कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. चैत्र महिना सुरू झाला की गावाच्या जत्रांना सुरुवात होते. गावाच्या ग्रामदेवतांच्या नावाने या जत्रा साजऱ्या केल्या जातात. ग्रामदेवता म्हणजे tutelary deity of a given locality किंवा विलेज डेटी. प्रत्येक गावाच्या जत्रा या ठराविक तिथींना साजऱ्या होतात. चैत्रात साजरे केलेल्या सणांविषयी थोडक्यात बोलूया. चैत्रातील पहिला दिवस म्हणजे गुढीपाडवा, जो 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे तो दिवस जेव्हा श्रीरामांनी रावणाचा वध केला आणि सीतामाईंना घेऊन ते अयोध्येला परत आले. त्यावेळेस गुढ्या व तोरण उभारून आपले आनंद व्यक्त करून लोकांनी त्यांचे स्वागत केले होते. आपण देखील आपला आनंद उंच गुढ्या उभारून व्यक्त करतो. ही उभारलेली गुढी सूर्यास्ताच्या आधी अक्षता टाकून काढली जाते. गुढीपाडवा एक महत्त्वाचा दिवस आहे. कोणतेही नवीन काम सुरू करण्यासाठी हा दिवस अतिशय उत्तम आणि शुभ मानला जातो. चैत्र शुद्ध तृतीया म्हणजे गौरी तृतीया. आपण अन्नपूर्णा देवीच्या आगमनाविषयी बोललो, हा तोच दिवस. या दिवशी आंब्याची डाळ, कैरीचे पन्हे, बत्तासे, भिजवलेले हरभरे, टरबूज, कलिंगड यासारख्या फळांचा नैवेद्य देवीला अर्पण करण्याची पद्धत आहे. याच तृतीयेला आपण मत्स्य जयंती पण साजरी करतो. पुराण कथेनुसार पृथ्वीला प्रलयापासून वाचवण्यासाठी भगवान विष्णूंनी मत्स्य अवतार घेतला अशी कथा आहे. आपल्या Bhagavad Gita वरच्या सिरीजमध्ये विभूती योग या अध्यायाचा अभ्यास करत असताना आपण याबद्दल बोललो होतो. चैत्रातील नववा दिवस म्हणजे ram navami. भगवान श्रीराम म्हणजे विष्णुदेव यांचा सातवा अवतार. श्रीरामांचा जन्मोत्सव सोहळा म्हणजे रामायण वाचणे, श्रीराम मंदिरात पूजन करणे, भजन, कीर्तन, प्रवचन करणे. याच काळात श्री ram raksha stotra हे रोज वाचले जाते. रामनवमीलाच नाही पण तुम्ही रोज हे स्तोत्र ऐकता किंवा वाचता ना, ते केल्यास आपले आरोग्य चांगले होते.
भगवान श्री रामांबद्दल बोललो म्हणजे श्री हनुमान यांच्याबद्दल पण बोललेच पाहिजे. श्री रामांचे भक्त आणि रामायणातील एक लोकप्रिय व्यक्तिरेखा म्हणजे श्री हनुमान. श्री हनुमान यांचा जन्मोत्सव हा चैत्र पौर्णिमेला साजरा केला जातो. महर्षी नारद मुनी यांनी श्री हनुमानजींना आपल्या महापराक्रमी शक्तींची आठवण करून दिली, म्हणून ते माता सीता यांना वाचवण्याकरता श्रीरामांच्या मदतीला गेले. तिथीनुसार चैत्र पौर्णिमेला श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची पुण्यतिथी असते. चैत्र महिन्यात आपल्या आजूबाजूचे वातावरण कसे असते? हवेत उष्णता वाढल्यामुळे या महिन्यात गुलमोहर आणि बहावा या दोन झाडांची फुले मोठ्या प्रमाणात उमलतात. त्यामुळे रस्त्यावरून तुम्ही चालत असलात तर एखादे गुलमोहर किंवा बहावाचे झाड दिसले तर थांबून बघावेसे वाटते. बाहेरच नाही तर आपल्या शरीराला सुद्धा उष्णता जाणवते आणि याकरता सोपा आणि स्वादिष्ट उपाय म्हणजे कैरीचे पन्हे किंवा कोकम सरबत. या काळात कैऱ्या सुद्धा बाजारात बऱ्याच मिळतात, त्यामुळे कैरीचे लोणचे, चटणी, डाळ कैरी असे पदार्थ चैत्र महिन्यात चवीने खाल्ले जाते. हवेत गरमी वाढल्यास गूळ, आंबट किंवा तिखट पदार्थ कमी करावे असे म्हणतात. भरपूर पाणी पिणे पण आवश्यक आहे. बघता बघता आमरसपुरीचे दिवस येतीलच. तुम्ही घरी कैरीचे कोणकोणते पदार्थ बनवता हे आम्हाला नक्की कळवा. चैत्र महिन्यातील येणाऱ्या सणांसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.